लातूर एक शहर जे आपला इतिहास, आपली संस्कृती आणि आपला आदर्श टिकवून ठेवत आहे. पण दोन हजार सतरा पूर्वी हे शहर संघर्षाच्या छायेत होतं. महानगरपालिकेच्या स्थापनेपासून लातूर महापालिकेवर काँग्रेसचं वर्चस्व होतं. दीर्घकाळ चाललेल्या या कारभारात जनसामान्यांना स्वतःच्या हक्कांसाठी अविरत संघर्ष करावा लागत होता. अनियमित पाणीपुरवठा, कचरा रस्त्यांवर तसाच पडलेला, अस्वच्छता आणि वाहतूक कोंडी. लातूरच्या प्रत्येक भागात, प्रत्येक चौकात एकच समस्या, नियोजनाचा अभाव. पण दोन हजार सतरा मध्ये लातूरच्या जनतेनं एक ऐतिहासिक निर्णय घेतला. पहिल्यांदाच काँग्रेसच्या दशकातील सत्तेला छेद देत लातूरकरांनी भारतीय जनता पार्टीला महापालिकेत स्पष्ट आणि एक हाती कौल दिला आणि बदलाची नवी सुरुवात झाली. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या अवघ्या दोन वर्षांच्या कार्यकाळात भाजपा सरकारनं लातूरचा कायापालट करून दाखवला. सार्वजनिक स्वच्छतागृहांची उभारणी झाली, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प कार्यान्वित झाला आणि चौऱ्याऐंशी घंटा गाड्यांद्वारे कचरा संकलन सुरू झालं. अमृत जल योजनेचा पहिला टप्पा पूर्ण झाला आणि दुसऱ्या टप्प्याचीही तयारी सुरू झाली. भुयारी गटार योजना, गंजगोलाई परिसरातील अतिक्रमण मुक्ती, छत्रपती शिवाजी चौक परिसरातील रस्त्यांचे रुंदीकरण ही सर्व महत्वाची कामे भाजपाच्या कार्यकाळात मार्गी लागली. याच कामांच्या परिणामस्वरूप लातूरला राष्ट्रीय स्तरावर स्वच्छतेसाठी पुरस्कार मिळाला. गंजगोलाईचे सुशोभीकरण, ऐतिहासिक वास्तूंचे संरक्षण तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंच्याहत्तर फूट उंच स्टॅच्यू ऑफ नॉलेजसाठी निधी मंजुरी या सर्व महत्वाकांक्षी योजना भाजपा सरकारनं प्रत्यक्षात आणल्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा आदर्श ठेवून भारतीय जनता पार्टीनं सबका साथ सबका विकास हे ब्रीद प्रत्यक्षात उतरवलं. अवघ्या दोन वर्षात लातूरच्या सर्वांगीण विकासाचं रोल मॉडेल भाजपानं सिद्ध करून दाखवलं होतं. भाजपाचा विकासाचा मार्ग नेहमीच ठाम आणि स्पष्ट राहिला. पण दुर्दैवानं दोन हजार एकोणीस साली लोकनियुक्त भाजपा सरकार पाडून महानगरपालिकेत पुन्हा एकदा काँग्रेस सत्तेत आली आणि लातूर पुन्हा समस्यांच्या विळख्यात अडकू लागला.
पण आता लातूरला नव्या उंचीवर नेण्याची संधी पुन्हा एकदा उभी आहे. जर भारतीय जनता पार्टीची सत्ता पुन्हा महानगरपालिकेत आली तर लातूर होईल एक शैक्षणिक हब, एक समृद्ध शहर, जिथे मिळेल शुद्ध पाणी, सुनियोजित वाहतूक आणि उत्तम आरोग्य सुविधा. नाट्यगृहाची उभारणी, शहरभर पार्किंग व्यवस्था, जलतरण तलाव, उद्याने या सर्व गोष्टी लातूरला एक नवं रूप देणार आहेत. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हीच ठरवा, लातूरला हवं आहे का स्वच्छ, सुंदर आणि समृद्ध भविष्य? भाजपा नेहमी तुमच्या पाठीशी उभी आहे आणि लातूरच्या प्रत्येक नागरिकासाठी उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी कटिबद्ध आहे. लातूरमध्ये प्रत्येक नागरिकाचा आवाज महत्वाचा आहे. तुमच्या बुलंद आवाजातून या शहराचं भविष्य घडवा. भाजपाला तुमचा विश्वास द्या आणि लातूरच्या उज्ज्वल भविष्याला आकार द्या. भाजपा म्हणजे सर्वांगीण विकास, समृद्ध भविष्य. मतदारांनो, लक्षात ठेवा, केंद्रात भाजपाचे सरकार आहे, राज्यातही भाजपाचे सरकार आहे, आता महानगरपालिकेतही भाजपा असेल तर अशा ट्रिपल इंजिन सरकारमुळे विकास कामांना मिळेल थेट गती आणि बळ. लातूर शहराचं भविष्य भाजपाच्या सक्षम आणि ठाम नेतृत्वाखाली निश्चितच उज्ज्वल होईल. नवीन लातूर, एक समृद्ध लातूर. हीच वेळ आहे लातूरच्या प्रगतीसाठी ठोस पाऊल उचलण्याची, भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा निवडून देण्याची. म्हणूनच कमळ या चिन्हासमोरील बटण दाबा आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा.